आजचा माझा हा व्हिडिओ परत एकदा आमच्या लाडक्या माधुरी पाटील ताई सखी मंचच्या. तर ताई, मला ह्याच गोष्टीचं तुमचं पटत नाही, वाईट पण वाटतंय हो. तुम्ही हे जे पुरावे टाकताय, स्वतःच्या मनाला लावून घेताय, तर कोणत्या लोकांसाठी लावून घेताय हे पुरावे? कशाला? ठीक आहे, तुम्ही तुमच्या चाहत्यासाठी टाकत असाल, तुम्ही तुमच्या माणसांसाठी, पण आम्हाला ही पुरावे नकोच आहेत. आम्हाला माहिती आहे की आमच्या माधुरीताई खरे आहेत, सत्याचे आहेत. आणि आम्हाला माहिती आहे की आमच्या माधुरीताईंनी ना ह्या असल्या नालायक छपरी लोकांसाठी स्वतःच्या जीवावर खूप मोठं संकट ओढवलं होतं. आणि आम्ही देवाला रातना दिवस प्रार्थना करून हेच मागत होतो की देवा, आमच्या माधुरीताईला सुखरूप घरी येऊ दे. तर माधुरीताई, तुम्ही ह्या मोठ्या संकटातून सुखरूप घरी आलेत आणि चार लोक काय बोटं उचलले की बाबा माधुरीताईनी ह्या गोळ्या खाल्ल्यान, एवढ्याच खाल्ल्यान, किंवा माधुरीनं गोळ्या चारच खाल्ल्यान, उगाच कालवा केला. तुम्ही अशा लोकांचं डोक्यात घेताय, अशा लोकांचं मनावर घेताय की ज्या लोकाला स्वतःचा संसार सांभाळता येत नाही, ज्या लोकाला स्वतःच्या मनची बुद्धी नाही, हे लोक फक्त इतरांना टार्गेट करायला आणि ट्रोल करायलाच असतात. नका डोक्यात घेऊ माधुरीताई. तुम्हाला एक उदाहरण देते. कसं असतं ना, गाव असू देत, खेडं असू देत, शहर असू देत, वस्ती असू देत, गल्ली असू देत, नाहीतर तिथं बोळ असू देत, ह्याच्यामध्ये जी काही चार डुकरं असतात, डुकरं, आणि ती डुकरं कशासाठी असतात तर ती जागा स्वच्छ करण्यासाठी. गल्ली, वस्ती, शहर, गाव, खेडं हे स्वच्छ करण्यासाठी डुकरं असतात. मला सांगा, अशा ठिकाणी जर डुकरं नाहीत फिरले तर तिथं परिसर तो किती घाण होऊन जाईल, कारण डुकरं घाण खातात. आणि जर ती परिसरच नाही स्वच्छ झाला तर तिथं घाण किती म्हणजे ग किती अस्वच्छता निर्माण होईल. तसं तुमच्या अकाउंटला जे ही काही डुकरं येतात ना, ही डुकरं, तर ती तुमचं अकाउंट स्वच्छ करतात. त्यामुळं त्यांनी कमेंट जरी केली तरी दुर्लक्ष करा, वाचूच नका, आपल्याकडे एवढा वेळ नाही असं समजा. तुम्ही अशा लोकांचा लोड घेताय की त्या लोकांना स्वतःला आयुष्यामध्ये काही किंमत नाही. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ही जे असे भुंकणारे, बदनाम करणारे, नावं ठेवणारे लोक कोण असतात माहिती आहे तुम्हाला? ज्या लोकांना स्वतःच्या घरामध्ये किंमत नाही ते लोक येऊन बाहेरच्यांना त्रास देतात. आणि तुम्ही अशा लोकांचा लोड घेऊन पुरावे टाकताय, कशाला पाहिजे माधुरीताई आम्हाला पुरावे? अहो, तुमच्या एका एका शब्दावर नाही तर तुमच्या डोळ्यातल्या भावनेवर सुद्धा आमचा विश्वास आहे. तुमची नजर आमच्या नजरेला भिडली ना माधुरीताई, तर आमच्या लक्षात येते की आमच्या माधुरीताईला काय पाहिजे, आमच्या माधुरीताई कशा आहेत. बोलू देत ना. तुम्हाला एक साधं सांगते, तुम्ही गोळ्या खाल्ल्या, तुम्ही I C यूमध्ये गेलेत. आता डॉक्टर काही येडे नाहीत कोणतेच. जर तुम्ही खरंच दोन तीन गोळ्या खाल्ल्या असत्या ना खरंच, तर डॉक्टरनी तुम्हाला I C यूत टाकलं नसतं, जनरलमधून बाहेरच्या बाहेरून साधी तपासणी करून सोडलं असतं घरी, पण I C यूमध्ये टाकलं नसतं. ही महत्त्वाची गोष्ट सगळ्यांना कळती. ह्याच्यासाठी तुम्हाला सफाई द्यायची गरजच नाही. आणि सफाई तुम्ही कशा लोकांना देताय हो?
एक महत्त्वाची गोष्ट सांगते माधुरीताई तुम्हाला. आज तुम्ही एवढी सफाई देताय की कोणतरी तुम्हाला असं बोललं की गोळ्या नव्हत्या खाल्ल्या, दोन तीनच खाल्ल्या असतील, असं अमकं टमकं जे काही घडलं मला माहीत नाही, पण तुमच्या सांगण्यावरून किंवा तुम्ही जे कम्युनिटी पोस्ट टाकली किंवा तुम्ही जो व्हिडिओ बनवला त्यावरून माझ्या थोडं लक्षात आलं की तुम्हाला कुणीतरी असं बोललं असेल. माधुरीताई, देव करो तुमच्यावर असं कोणतंच संकट न येवो, पण ज्या वेळेला तुम्ही पूर्ण गोळ्या खाल्ल्या आणि त्या वेळेला जर तुमचं काय बरं वाईट झालं असतं ना, तरी तुम्हाला माहिती आहे हेच लोक काय बोलले असते, हेच लोक जे आज तुम्ही गोळ्या खाल्ल्या त्याच्याहून तुम्हाला ट्रोल करतात, तेच लोक काय बोलले असते माहिती आहे, त्यांनी स्वतःवर येऊ नसतं दिलं आणि त्या वेळेला तुम्ही सिद्ध करायला स्वतः नसतात, पण त्या वेळेला काय बोलले असते. आत्ता पण तुम्ही डिप्रेशनमध्ये चाललेत का? ह्या असल्या नालायक लोकांच्या बोलण्यावरून, असल्या लोकांचं ऐकून तुम्ही स्वतःला ताण घेताय माधुरीताई. काय गरज आहे हो अशा लोकांचं? तुम्ही नका, काही गरज नाही ह्यांना पुरावे द्यायची, हे करायची. एक महत्त्वाची गोष्ट सांगते माधुरीताई, जर तुम्हाला खरंच त्यावेळेला जर काही बरं वाईट झालं असतं ना, तर हे लोक काय बोलले असते माहितीये का, की तिची चुकी होती, तिची चुकी होती म्हणून तिनं असं केलं. जर तिची चुकी नसती तर तिनं समोर येऊन सगळं हे केलं असतं, तिनं परेशान केलं तो लोकांना, तिची चुकी होती किंवा ती फालतू होती म्हणून तिनं ही निर्णय घेतला, म्हणून तिनं ही पाऊल उचललं, ही तुमच्यावर टीका केली असती. म्हणून माधुरीताई इथून पुढे सांगते, हे असल्या लोकांचा लोन नका घेऊ. मला येत नाहीत का फेक अकाउंटच्या कमेंट येतात मला काही? हो, मी त्यावेळेलाच उत्तर, आणि मला माहिती आहे एक गंमत सांगते तुम्हाला, ज्या वेळेला मी ओळखते ना, आता मध्ये एक आठवड्यापूर्वी अकाउंट खोललं, एकाच दिवशी दोन अकाउंट खोलले, त्या दोन अकाउंटवरून मला एक लगटच कमेंट यायला लागली. ज्या वेळेला मी ओळखलं हे अकाउंट आणि असं सोशल मीडियावर त्याचं हे टाकलं की बंद झाल्या कमेंट. त्याच्या आधी एक अकाउंट खोललं गेलं, त्याच्या आधी एक मी असा असा समर्थक आहे म्हणून तो कमेंट करत होता, मी त्यावेळेला पण त्याला उत्तरं दिले की मनानच कमेंट बंद झाले. मग आपल्या लक्षात येतं ना कमेंट करणारे अकाउंट कुणाचे आहेत. आणि पहिली गोष्ट, ही फेक अकाउंट खोलून, जे फेक आयडिया खोलून फेक I डीवरून कमेंट करतात ना, तुम्हाला काय वाटतं की त्याचा जन्म होताना त्याच्या आईपाशी त्याचा बाप आलेला नसतो माधुरीताई, हे असंच कोणतरी फेक येऊन त्याला पैदा केलेलं असतं हो. त्यामुळं त्याला तोंड दाखवायला, मग ती लेडीज असू दे जेंट्स असू दे, त्यांना तोंड दाखवायला जागा नसते. म्हणून मग ते काय करतात, आता आपलं कसं आपण ओरिजिनल अकाउंटवरून बोलतो, मग तोंड दाखवायला जागा नसते म्हणून ते फेक अकाउंट खोलायचं आणि फेक अकाउंटवरून भुंकत राहायचं. तर कधीही माधुरीताई, मी कदाचित तुमच्यापेक्षा ज्ञानानंही लहान आहे, मी स्वतःच सांगते, तुमच्या इतकं मला ज्ञान नाही, तुमच्या इतकं माझं शिक्षणही नाही.
आता वयनं तुमच्यापेक्षा मोठी आहे का लहान आहे हे मला माहीत नाही, तरीसुद्धा मी तुम्हाला खरंच मनापासून सांगते, ही जी फेकू लोकं असतात ना, फेकू लोकं, ह्यांचा लोड नाही घ्यायचा माधुरीताई. काय होतं, तुम्ही यांचा लोड घेताय, ह्यांना मजा वाटते, पण त्याचा त्रास तुम्हाला होतो. आणि ह्यांचं तेच म्हणणं आहे माधुरीताई, ह्यांना तेच करायचं आहे की हे मुद्दाम तुम्हाला टोचर करतात आणि तुमचा असा स्वभाव आहे की तुम्ही ते लगेच रिॲक्ट होताय आणि ह्यांना तेच पाहिजे, तुम्हाला त्रास, मानसिक त्रास द्यायचा. आणि मग मानसिक त्रास झाला की तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, आत्महत्येचे प्रयत्न करताय आणि ह्यांना तेच पाहिजे. उद्या जर तुम्ही स्वतःच्या जीवाला काय बरं वाईट केलं तर हे लोक हेच सिद्ध करणार आहेत की तीच चुकीची होती, तिचं वागणं बरं नव्हतं किंवा तिनं चुकीची होती आणि पुढं तिला हे होईल, तिला भीती वाटली की पुढं आपल्यावर केसेस होत्याल किंवा पुढं आपल्याला, म्हणून तिनं आत्महत्या केली, हे सिद्ध करतील हे लोक. त्यामुळं माधुरीताई, जेवढा संघर्ष मोठा असतो ना तेवढंच यशही मोठं असतं. ह्या गोष्टीची जाणीव ठेवा आणि तुमची एक लहान बहीण समजा किंवा मोठी बहीण समजा, एक विनंती करते, अशा लोकांसाठी स्वतःला त्रास घेऊन पुरावे द्यायची काही गरजच नाही हो. कारण तुमच्या चाहत्याला म्हणजे आम्हाला तर पुरावे नकोच आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला कधी भेटलेली पण नाही, तरीसुद्धा मी लॉकडाऊनच्या आधीपासून तुमचे व्हिडिओ पाहत होते आणि तेव्हापासून मी तुमचं कौतुक करते, तेव्हापासून मला तुमचं कार्य आवडतं. मग कशाला माधुरीताई, तुम्हाला एक महत्त्वाची, तुमच्या पाठीमागं इतकं पब्लिक आहे, तुम्ही इतक्या लोकांना आवडताय, तर असे ही चार पाच भुरट्या लोकांसाठी तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? साधी गोष्ट आहे ना, स्वतःला त्रास. हे का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की ज्याचा बघण्याचा नजरिया जसा आहे, ज्याची नजर जशी आहे ना, कसं असतं ना, माणसाच्या ना डोळेचं ऑपरेशन होतं पण नजरेचं होत नाही, डोळेचं होतं पण नजरेचं होत नाही. ह्याचा अर्थ समजून घ्या. आता एखाद्याला मधीच मूळव्याध उठतो, तुम्हाला परेशान, एवढं तुम्ही जीवावर स्वतःच्या बेतून घेतलं तरी ह्यांना काय फरक पडत नाही, तरी हे तुम्हाला बोलायचं सोडत नाहीत, तर तुम्ही सोडा ना ह्यांना सफाई द्यायची काय गरज आहे? कसं असतं ना, उतळ पाण्याला खळखळाट फार असतो माधुरीताई. आपण उतळ पाण्यासारखं वागायचं नाही, जे करायचं ना शांत राहून करायचं आणि केल्यानंतर सांगायचं की आपण असं का केलं. साधी गोष्ट आहे. मग तुम्ही रिॲक्ट होऊच नका ना, ह्या लोकांवर रिॲक्ट होऊन स्वतःला त्रास करून घेऊ नका माधुरीताई. मी एक सरळ भावनेनं सांगते, कारण कसं असतंय, ज्यांच्या स्वभाव, स्वतःचा स्वभाव, स्वतःचे गुण जसे आहेत ना त्यांना समोरचं तसंच दिसतं. मी ह्याच्या आधी बी खूप वेळा ही गोष्ट सांगितली की देवानं एकदा अर्जुनाला पृथ्वीवर पाठवलं होतं, जा अर्जुना बघ पृथ्वीवर किती वाईट माणसं आहेत आणि त्याच्यातला एखादा वाईट माणूस माझ्या समोर आणून उभा कर. आणि एकीकडं दुर्योधनाला पाठवलं, दुर्योधना पृथ्वीवर जा, किती चांगले माणसं आहेत बघ आणि त्याच्यातला एखादा तरी चांगला माणूस आणून माझ्यासमोर उभा कर. आता अर्जुनही आला, दुर्योधनही आला. अर्जुनानं सांगितलं, भगवंता पृथ्वीवर एकही वाईट माणूस मला सापडला नाही. का तर पृथ्वीवर एक पण वाईट माणूस नाही, सगळे चांगलेच माणसं आहेत. दुसरीकडं दुर्योधनही रिकामाच आला आणि दुर्योधनानं देवाला सांगितलं की देवा सगळी पृथ्वी शोधली म्हणला मी, पण पृथ्वीवर एक सुद्धा चांगला माणूस नाही. काय तुम्ही पृथ्वी निर्माण केली, सगळे वाईटच माणसं आहेत. मला सांगा, एकीकडं अर्जुन गेला, दुसरीकडं दुर्योधन गेला, त्याच पृथ्वीवर त्याच ठिकाणी माणसं आणायला. पण अर्जुनाला वाईट माणूस दिसला नाही आणि दुर्योधनाला चांगला माणूस दिसला नाही. का? दुर्योधन दुष्ट होता, त्यामुळे त्याला असं वाटलं की सगळे दुष्टच आहेत, आणि अर्जुन सज्जन आणि चांगला होता, त्यामुळे अर्जुनाला वाटलं की सगळे चांगले आणि सज्जनच आहेत. तसं ह्या लोक स्वतः वाईट आहेत म्हणून हे तुम्हाला वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतात. तर ते आपण ठरवायचं की काय गोष्टी आपण घ्यायच्या आणि काय सोडून द्यायच्या. मला एक सांगा, तुम्ही चित्रपट बघताय, रील्स बघताय, व्हिडिओ बघताय, चित्रपट बघत असताना तुम्ही चित्रपटातल्या कोणत्या गोष्टी घेताय? आता चित्रपट काल्पनिक असतात, काही सत्य गोष्टीवर आधारित असतात. आपण चित्रपटातल्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या घेतोय आणि वाईट गोष्टी असल्या डोक्यातून सोडून देतोय किंवा उठून लांब जाऊन बसतोय, अरे काय बोरिंग आहे, जाऊ दे सोड. मग तुम्ही असं समजा ना, जे चांगले माणसं आहेत, जे चांगल्या कमेंट येतात त्या घ्या, ज्या वाईट कमेंट आहेत ना, जाऊ दे साडा फालतू माणसं आहेत, ते सोडून. त्याच्यासाठी एवढा ताण घेऊन स्वतःच्या जीवाला तुम्ही आणखीन पण म्हणजे त्या ह्याच्यातून बाहेर पडणं गेलेत माधुरीताई, आणखीन पण ह्या लोकाच्या चंगुलमधून तुम्ही बाहेर पडणं गेलेत, आणखीन पण तुम्ही त्या फालतू लोकात गुंतून चाललीत, त्या फालतू लोकांचं टेन्शन घ्यायलेत. तर नका घेऊ माधुरीताई. पुढं आणखीन काहीतरी मोठी घटना घडायच्या आधी तुम्हाला सांगते की नका घेऊ त्या लोकांचं डोक्यात. तो एक फालतू लोकांचा चित्रपट आहे असं समजा. मला सांगा, आपण चित्रपट बघताना चांगलाच चित्रपट बघतो, फालतू चित्रपट आपण बघत नाही, नको तो चांगला नाही त्या सोडून म्हणतो. तसं माणसांच्या सहवासात तुम तुम्हाला भरपूर चांगले लोक आहेत तुमच्या सोबतीला, तुम्ही त्याच लोकांचा विचार करा, त्या लोकांसाठी काहीतरी करा, त्या लोकांना तुम्ही सहकार्य करा, त्या लोकांच्या सहवासात राहा, त्या लोकांना मदत करा. ही फालतू लोक फालतू चित्रपटासारखे आहेत, नको ह्यांच्या नादाला लागणे नाही, ह्यांना बघणे नाही, बोलणे नाही, आल्या कमेंट द्यायच्या सोडून, वाचायच्या पण नाहीत, नाही होणार आपल्याला त्रास. हो का माधुरीताई, मला कुठंतरी एक थोडं अंतकरणात तुमच्याविषयी वाईट वाटतं, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जर वाटत असेल की माझ्याकडून एखादा शब्द तुम्हाला चुकीचा गेला असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. पण मला परत एकदा सांगायचं, ह्या लोकांच्या घुसमटीत नका राहू, याचा त्रास तुम्हालाच होणार आहे.